राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा समतावादी विचारधारेवर विश्वास ठेवून मुंब्रा येथील शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या सर्वांना डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पक्षात प्रवेश दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील उपस्थित होते. कळवा मुंब्रा विधानसभा अध्यक्ष शमीम खान यांच्या पुढाकाराने पक्षाच्या ठाणे मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. एकीकडे सत्तेचा वळचणीचा जाण्याची स्पर्धा लागलेली असतानाच निष्ठा आणि विचारधारा या तत्वांना महत्त्व देत असल्याचे सांगत भाजपचे ठाणे सरचिटणीस सोहेल जुल्फिकार, कौसा ब्लॉक सरचिटणीस अशरफ मुकादम, मुंब्रा कळवा विधानसभा सरचिटणीस कनीज फातिमा, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष हजारा कुरेशी, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष फरद खान, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष दानी शमशी, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष खालिद शेख, कौसा ब्लॉक उपाध्यक्ष अफरद सारंग, अफजल शेख, शाहिद पटेल, हमीद सय्यद, अफनान गजाली, रियान गजाली, शहबाज खान, मोहम्मद नूर शेख या प्रमुख कार्यकर्त्यांचा शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या सर्वांना डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पक्षात प्रवेश दिला.